कराडच्या राजकारणात एक भन्नाट वळण आलंय. दशकानुदशकं एकमेकांचे कट्टर विरोधक राहिलेले नेते आता एकाच व्यासपीठावर, एकाच झेंड्याखाली उभे राहिलेत. ज्या नावांचा उच्चार एकत्र होईल असं कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता, ते आज हातात हात घालून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे नवं समीकरण उभं राहिलंय आणि त्यामुळं संपूर्ण साताऱ्याचं राजकारण बदललंय. कराड तालुक्यातील ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, राजेश पाटील वाठारकर आणि सुनील पाटील हे तिघेही पूर्वी एकमेकांचे कट्टर विरोधक होते, पण आता हे तिघही एकत्र आलेत. आणि हे एकत्र येणं म्हणजे फक्त मतभेद विसरणं नव्हे, तर एक मोठं राजकीय गणित आहे. कारण कराड दक्षिण हा भाग आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेससाठी फार मजबूत नव्हता, पण उंडाळकर यांच्या गटाच्या प्रवेशामुळे त्या पक्षाला पहिल्यांदाच ठोस स्थान मिळण्याची शक्यता आहे. आधीची पार्श्वभूमी पाहिली तर हे विरोधक काही आजचे नाहीयेत. एकेकाळी कराडच्या राजकारणात दोन मोठे गट समोरासमोर उभे होते, एक विलासराव पाटील उंडाळकर आणि दुसरा विलासराव पाटील वाठारकर यांचा. या दोन नेत्यांचं वैर इतकं प्रखर होतं की त्यांनी एकमेकांविरोधात अनेक निवडणुका लढवल्या. त्यांच्यानंतरच्या पिढ्यांनीही हे वैर पुढे नेलं, पण काळ बदलला, राजकारण बदललं आणि सध्याच्या पिढीने जुनं वैर विसरून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं हे मनोमिलन केवळ तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण साताऱ्यातील राजकीय समीकरण बदलणारं ठरू शकतं. या नव्या एकतेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नवसंजीवनी मिळू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पण या एकतेबद्दल लोकांचं मत मात्र दोन टोकांचं आहे. काही जण म्हणतात की हा सत्तेचा खेळ आहे, तर काहींना वाटतं की पुढच्या पिढीने खरंच बदलाची दिशा निवडली आहे. कारण हेच नेते कालपर्यंत एकमेकांविरुद्ध प्रचार करत होते आणि आज एकाच मंचावर राष्ट्रवादी अजितदादांचा गट मजबूत करायचा असा निर्धार करताना दिसतायत. जुन्या कार्यकर्त्यांना हे पचवणं सोपं नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की, कराडच्या या नव्या समीकरणामुळे येत्या निवडणुका रंगतदार होणार आहेत. आणि शेवटी पुन्हा एकदा सिद्ध झालंय की राजकारणात कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र असं काही नसतं. परिस्थिती बदलते, समीकरणं बदलतात आणि नेत्यांनाही त्या बदलांसोबत चालावं लागतं. आता या एकतेचा परिणाम काय होतो आणि खरंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला यातून फायदा मिळतो का हे पाहणं पुढील काही महिन्यात महत्त्वाचं ठरणार आहे. या बदलांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.